नमस्कार, आपण पाहत आहात SBN marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या headlines वर. गोरगरिबांची घरे उद्ध्वस्त करणाऱ्या दारू दुकानासाठी महामार्ग हस्तांतर करून घेण्यासाठी सत्ताधारी व विरोधी 35 नगरसेवकांचे आयुक्त रवींद्र खेबुडकर यांना साकडे. या विरोधात उद्या शिवप्रतिष्ठानचा भव्य मोर्चा. अमरनाथ यात्रेकरूंवरील हल्ल्यानंतर देशभरात हाय अलर्ट. दहशतवाद विरोधात अनेक ठिकाणी आंदोलने. कोल्हापूरसह 5 जिल्ह्यात 15 जुलैपासून हेल्मेट सक्ती. विश्वास नांगरे पाटलांच्या निर्णयाला शिवसेनेचा विरोध. इचलकरंजी येथील संजीवनी हॉस्पिटलच्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णाचा उपचारादरम्यान मृत्यू. संतप्त नातेवाईकांनी हॉस्पिटलची केली तोडफोड. आणि 3 दिवसाच्या गुरुपौर्णिमा उत्सव काळात साईबाबांना भाविकांनी कोट्यावधींची गुरुदक्षिणा केली अर्पण. गेल्या वर्षीच्या तुलनेत 1.5 कोटीने गुरुदक्षिणेत वाढ.